तर आजच्या आपल्या पिढीला किंवा आपल्या मुलांना जर त्या उत्सवाचं, त्या सणाचं खरं महत्त्व, खरी संस्कृती आपल्याला पटवून द्यायची असेल तर एक पालक म्हणून किंवा एक सजग नागरिक म्हणून आपण काय करू शकतो?
त्यामुळे ही आधी पालकांची जबाबदारी आहे की हे सगळं स्वतः समजून घेणं, माझी परंपरा म्हणून ते आपण समजून घेतलं की आपल्या मुलांपर्यंत ते जाईल. आणि तुम्ही ज्या गोष्टी घरात करता त्याच्यामध्ये मुलांना पण सहभागी करून घ्या, त्यांच्याही कल्पना त्याच्यामध्ये जरूर येऊ द्यात.
हो.
म्हणजे आपण जर मुलांना असं सांगितलं की हे पार्थिवा गणेश व्रत आहे तर यावर्षी आपण शाडूचा गणपती करूया का, पण हे जर केलं ना तर त्या मूर्तीच्या घडणीच्या प्रक्रियेपासून तुमचा कुटुंबाचा हात त्याला लागलेला असतो. जेव्हा आपण डेकोरेशन्स वेगवेगळी करतोय तर मुलांमध्ये खूप ऊर्जा असते आणि त्यांना खूप गोष्टी सुचत असतात. तर मग मुलांना विचारावं, तुला काय वाटतंय आपल्या परिसरात जे काही आहे किंवा आपल्या घरामध्ये टाकाऊतून टिकाऊ, तर अशा प्रकारचा काहीतरी विधायक वापर करून पण गोष्टी करू शकतो.